परमनंट संदर्भातचा विषय होता, जो शासनाचा GR आला होता, त्याच्यामध्ये पण पॉझिटिव्हिटी आम्हाला मिळालेली आहे. डाटा एंट्रीचे जे काही आमचे कामगार आहेत 2015 पासून त्यांना 11 ते 12 हजार रुपये पगार येतो, त्यांना मानधन वाढवून देण्याच्या दृष्टीने, त्याचबरोबर 15वा वित्त आयोगानुसार आमच्याकडे सफाई कामगार आणि अटेंडंट आहेत, 200 कामगार आहेत, त्यांचं सुद्धा मानधन वाढवून देण्याच्या दृष्टीने एक विषय होते कामगारांचे आणि त्या संदर्भात आम्हाला पॉझिटिव्ह रिप्लाय मिळालेला आहे. शासनाकडनं परवानगी घेऊन त्या सर्वांचा पगार वाढवणं, NHMच्या कामगारांच्या बाबतीत शासनाचा GR आहे त्या पद्धतीने कामगारांना कायम करणं, या विषयावरती आज आमचं पॉझिटिव्ह मत झालेलं आहे. आयुक्तांचा लवकरात लवकर तो निर्णय होईल. त्याचबरोबर हिरानंदानी जो डेव्हलपर आहे, हिरानंदानी इस्टेट या ठिकाणी 25 वर्ष झाली त्या ठिकाणी लोक राहायला आलेले आहेत. त्यांना ज्या अम्युनिटीज द्यायला पाहिजेत, जी जागा आहे अम्युनिटीसाठी, क्लब हाऊस असेल, त्या अम्युनिटी दिल्या जात नाहीत. आणखी माझा प्रोजेक्ट पूर्ण झाल्यानंतर जो टाउनशिपचा नियम आहे त्या नियमाचा आधार घेऊन मैदान असेल, रिक्रिएशन सेंटर असेल, त्या कुठल्याही सुविधा हिरानंदानीचा बिल्डर त्यांना देत नाही. हिरानंदानी फेडरेशनची जी लोक कमिटी होती त्यांच्या समवेत आता मी त्यांची भेट घेतली आणि बिल्डर ज्या पद्धतीने लोकांवर अन्याय करतोय, लोकांची पिळवणूक करतो, आणखी 25 वर्ष त्याचा टाउनशिपचा प्रोजेक्ट पूर्ण होणार नाही. डेव्हलपमेंट चार्ज असेल, त्याचबरोबर ह्या सगळ्या फॅसिलिटीज देतो, त्याचा चार्ज गेले 25 वर्ष त्यांनी घेतलेला आहे. आणखी 25 वर्ष त्याचा प्रोजेक्ट पूर्ण होणार नाही, कारण जागा नाला बुजवून, खाडी बुजवून, जागा विकत घेऊन त्याचा प्रोजेक्ट सुरू आहे. तोपर्यंत 50 वर्ष लोकांना तुम्ही फॅसिलिटी देणार नाही का? तो त्या कायद्याचा उपयोग करून लोकांना फॅसिलिटी देत नाही. ज्या मैदानावर स्वतः मॅरेथॉन करतो, परंतु त्या हिरानंदानी इस्टेट परिसरातील लोकांना त्या मैदानावर खेळून पण देत नाही. या सगळ्याच्या काही गोष्टी होत्या. गेले 6 महिने आम्ही त्याचा पाठपुरावा करतोय. असीम गुप्ता साहेबांकडे सुद्धा ही तक्रार आम्ही केलेली आहे. त्याचा उपयोग काही गोष्टींकरता जर कायद्याचा आधार घेऊन जर करत असेल तर त्याच्या विरुद्ध सुद्धा आता आम्ही या ठिकाणी तक्रार केलेली आहे. त्याचबरोबर रुस्तमजी याचं जे काही नवीन बांधकाम सुरू आहे आणि त्यांनी त्याच्यामुळे लोढा या ठिकाणी किमान 15-15 20-20 फूट पाणी त्या ठिकाणी जमतं, लोकांना त्रास होतो. नाल्याचा जो काही प्रॉब्लेम्स आहे त्या ठिकाणी एक रस्ता जातोय. ज्या लोढा बिल्डरने लोकांना बॅडमिंटन कोर्ट DP च्या जागेवरती बॅडमिंटन टेनिस कोर्ट म्हणून बांधलं आणि आता रस्त्याच्या कामानिमित्त ते पूर्ण आता उद्ध्वस्त होत आहे आणि सोसायटीची जागा सोसायटीला मिळत नाही, सोसायटीचं कंपाऊंडही घालता येत नाही. तो जो काही रस्ता जातोय तर तो रस्त्यासाठी तो रस्ता थोडा शिफ्ट करणं याकरता आता मी आयुक्तांची भेट घेतली. सर्व त्या ठिकाणचे रहिवासी उपस्थित होते आणि सगळ्याला पॉझिटिव्ह रिप्लाय मिळालेला आहे. या संदर्भात आज आयुक्तांबरोबर आमची बैठक झाली.
म्हस्के साहेब, कालच एक कंत्राटी कर्मचारी जो आहे फायर ब्रिगेडचा, तो डेथ झालेला आहे. तर या कंत्राटी कर्मचाऱ्यांना मुळात साहित्य दिलं जात नाही आणि जिथे जीवघेणी परिस्थिती असते अशा ठिकाणी फायर ब्रिगेडचे जे सिनियर कर्मचारी हे जात नाहीत आणि ठेक्यावरच्या कर्मचाऱ्यांना पाठवलं जातं. तर हा जीवाशी खेळ नाहीये का? एकीकडे त्यांना सुरक्षा द्यायची नाही, दुसरीकडे जीव.
सुरक्षिततेच्या दृष्टीने अधिकाऱ्यांनी काळजी घ्यायला पाहिजे आणि अशा पद्धतीने जर ट्रीटमेंट मिळत असेल तर त्या अधिकाऱ्यावरती कारवाई व्हायला पाहिजे.
साहेब, बिल्डरच्या बाबतीत का तुम्ही लोढाच्या विरोधात तक्रार केली? म्हणजे आयुक्त काय म्हणाले, काय कारवाई काय करणार त्यांच्या विरोधात?
नाही, तो रस्ता जो आहे, जो रस्ता ज्या ठिकाणी टेनिस कोर्ट डीपी रस्त्यावरती त्या ठिकाणी बांधलं गेलेलं आहे आणि लोकांना डीपी तो फॅसिलिटी म्हणून दाखवलं होतं आणि आत्ता जेव्हा डीपी जातोय तो डीपीमध्ये तो रस्ता आहे. त्याविषयी आम्हाला आमच्या दृष्टीने जर अशा पद्धतीने जर लोढांनी केलं असेल तर त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, आम्ही मागणी केली. अन्यथा आम्हाला त्या ठिकाणी जो डीपी आहे 4 मीटर तरी त्या ठिकाणी शिफ्ट करावा रस्ता, सोसायटीचं स्ट्रॉंग वॉटर त्या ठिकाणी खालती लाईन जाते वगैरे सगळ्या गोष्टी आणि सोसायटीच्या बाजूला तो रस्ता 4 मीटर तरी शिफ्ट करावा आणि आयुक्तांनी त्यांना पॉझिटिव्ह रिप्लाय दिलेला आहे.
सर, ठाण्यातले अनेक बिल्डर्स लोकांना आश्वासन देतात, वेगवेगळी स्वप्न दाखवतात आणि प्रत्यक्षात ती उतरत नाहीत. पोझिशन असेल किंवा डीपी असेल किंवा कुठल्याही फॅसिलिटीज असतील तर या.
नाही, अशा पद्धतीने जर काही जे चालू असेल त्याच्यावरती महापालिकेने कारवाई करायला पाहिजे. आता हिरानंदानीच्या संदर्भात सँक्शनिंग अथॉरिटी राज्य शासनाकडे आहे, कारण तो टाउनशिपचा प्रोजेक्ट आहे. असीम गुप्ता साहेबांना पण मी आता फोन लावलेला, असीम गुप्तांना सुद्धा महापालिकेने पत्र पाठवलेलं त्या डिपार्टमेंटला, मी त्यांच्याशी व्यक्तिशः बोलणार आहे. आणि अशा पद्धतीने जर लोकांची पिळवणूक होत असेल, लोकांची फसवणूक होत असेल तर त्या बिल्डरवरती कारवाई व्हायला पाहिजे. लोकांना लोकांचा जो हक्क आहे तो द्यायला पाहिजे.
साहेब, घोडबंदर रोडमध्ये प्रचंड पाणी, साहेब, घोडबंदर रोडमध्ये
आज अनेक ठिकाणी पाणी प्रश्न आहे या हिरानंदानीच्या आसपासमध्ये. त्याचबरोबर अनेक ठिकाणी असं देखील झालं की अनधिकृत बांधकामामध्ये जे लोक राहत आहेत त्यांनी देखील बिल्डरच्या विरोधात आवाज उठवलेले आहेत. मात्र प्रशासन किंवा पोलीस प्रशासन बिल्डरांना अटक करत नाहीये.
प्रशासन त्यांच्या पद्धतीने कारवाई करत आहे आणि पर्टिक्युलर काही उदाहरणं जर अशा पद्धतीने असेल तर त्या प्रशासनाला आपण त्यांना कारवाई करायला लावू.
साहेब, पाणी,
सर, शंकर पाटोळे सारख्या अधिकाऱ्यांवर कसा अंकुश बसवणार, कारण आपण सुद्धा माजी महापौर आहोत.
नाही, महानगरपालिकेत म्हणजे जी काही सिस्टीम आहे, अधिकाऱ्यावरती जर कारवाई झालेली आहे, आता त्या संदर्भात न्यायालयीन ती प्रक्रिया आहे, परंतु अशा पद्धतीने काम करणाऱ्या लोकांवरती कारवाई व्हायला पाहिजे, जेणेकरून महापालिका याच्यामध्ये बदनाम होतं.
साहेब, घोडबंदर रोडमध्ये प्रचंड पाणी टंचाई आहे आणि त्याचा निषेधार्थ आज मनसे आणि ठाकरे रस्त्यावर उतरणार आहे. तर आणि परवा
भ्रष्टाचाराचं सुद्धा त्याच्यात भ्रष्टाचाराचा सुद्धा मुद्दा आहे.
हा काय
पालिकेतल्या गाडण्यासाठी येणार आहे.
त्याच्या विरोधात ते
काय काय कशावरती?
भ्रष्टाचार, वाहतूक कोंडी, पाणी समस्या, घनकचरा.
मनसे आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना यांच्या वतीनं भ्रष्टाचार असेल, अनेक समस्या असेल, त्याच्या
राष्ट्रवादी देखील त्यांच्यावर आहे.
नाही, भ्रष्टाचाराच्या विरुद्ध कडक मोर्चा आहे का आजचा?
विरोधात धडक मोर्चा करण्यात आला.
धडक मोर्चा.
कडक आणि भडक कोण? राजन विचारे. माझ्याकडे आता एक ठराव आहे, नंदलाल समितीच्या अहवालानुसार कारवाई करण्याबाबत ठाणे महानगरपालिकेचे ते आमचे राजेंद्रन साहेब न्यायालयात दोषारोप. मला माहिती आहे सर, 1996 साली धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी या महानगरपालिकेमध्ये 41% भ्रष्टाचार आहे असा आरोप केला होता. त्यावेळी मुख्यमंत्री मनोहर जोशी होते, शिवसेना भाजपा युतीचं सरकार होतं आणि त्यावेळी नंदलाल समिती नेमली गेली आणि त्या नंदलाल समितीमध्ये जो काही जे चौकशी केली, दिघे साहेबांनी आरोप केले की त्यामध्ये अधिकृतपणे राजन विचारे यांच्यावरती दोषारोप ठेवलेले आहेत की ज्याच्यावर शिवसेनेची सत्ता असताना, शिवसेनेचा मुख्यमंत्री असताना धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी आरोप करून जो अधिकृत सरकारी दप्तरी भ्रष्टाचारी ठरलेला आहे तो माणूस आज भ्रष्टाचाराच्या विरुद्ध मोर्चा काढतोय, हे जगातलं आठवं आश्चर्य आहे. सो चुळे खाके दिल्ली हजको चली अशी परिस्थिती राजन विचारेंची झालेली आहे. हे पुरावे आहेत माझ्याकडे सगळे. नंदलाल समितीचा अहवाल महानगरपालिकेमध्ये 2007ला ठराव येतो आणि तो ठराव आम्ही दप्तरी दाखल करतो, म्हणजे स्वतः भ्रष्टाचारी आहे आणि तो त्याला पुढे चालवायचं की नाही ते स्वतःच ठरवणार. त्याच्यामुळे राजन विचारे यांनी इतरांवर भ्रष्टाचाराचे आरोप करताना आपण काय आहोत, आपल्याला अधिकृतपणे दिघे साहेबांनी आरोप केले, समिती नेमली आणि आपण भ्रष्टाचारी ठरलेले आहात त्या नंदलाल समितीमध्ये. आणि जर हे खोटं असेल, दिघे साहेबांनी खोटे आरोप केले असतील तर बाजूच्या केदार दिघेंना विचारा मोर्चामध्ये की दिघे साहेब खोटं बोलले का, दिघे साहेबांनी खोटे आरोप केले का, त्याचं उत्तर केदार दिघे देतील. दिघे साहेबांचा वारसा सांगतात, ज्या व्यक्तीवर दिघे साहेबांनी आरोप करून जी समिती नेमली त्याच्यावरती 41% कमी नाही 41% कमिशन घेतलं जातं म्हणून दोषारोप ठेवलेले आहेत. त्या व्यक्तीने भ्रष्टाचाराच्या विरुद्ध बोलणं हे जगातलं आठवं आश्चर्य आहे.
सर, त्यांनाच खासदार बनवण्यात आलेलं होतं आणि आपण पण प्रकरणावर.
मी भ्रष्टाचार या विषयावरती मी तुम्हाला सांगतोय की ज्यांनी जे दुसऱ्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करतायत, आपण भ्रष्टाचारी म्हणून दिघे साहेबांनी आरोप केलेले आहेत, 41% भ्रष्टाचार करत होतात म्हणून. खोटं असेल तर केदार दिघेने उत्तर द्यावं की दिघे साहेब खोटं बोलले होते का? हा प्रश्न आज त्यांना विचारा.
सर, ठाकरे बंधूंच्या भेटीगाठी वाढत चाललेल्या आहेत. कालच स्नेहभोजन जे आहे.
आता आजची तुम्हाला डेव्हलपमेंट समजली नाही वाटतं की सकाळी जो आमचा सकाळचा भोंगा आहे ते म्हणाले की Raj Thackeray ना काँग्रेस पाहिजे असं म्हणाले, आणि आत्ता चालू आहे सगळं मीडियावर की मी असं बोललोच नाही, राजसाहेबांना मेसेज केला, मनसेकडून येतोय, आम्ही कधी हा विचार मांडलाच नाही. त्याच्यावरून ही जी काही आघाडी का जी युती म्हणतात ती काय आहे ते तुम्हाला सकाळी समजलेलं आहे.
सर, संजय राऊतांना ऍडमिट केलेलं आहे, संजय
सर सर
संजय राऊत असं बोलले की मी असं बोललो नाहीये.
राऊतांना ऍडमिट केलं आता हॉस्पिटलमध्ये काय?
नाही, मला नाही माहिती, ऍडमिट केलं असेल तर त्यांना चांगली प्रकृती लाभो ही मी देवाजवळ प्रार्थना करतो.
सर, बदलापूरमध्ये नगरपंचायतची निवडणूक आहे. किसन कथोरे राष्ट्रवादीबरोबर गेलेले आहेत, काय सांगाल?
महायुतीचे नेते या संदर्भात निर्णय घेतील. बदलापूरला काय चाललंय मला माहिती नाही, मी ठाणे महापालिकेत होतो.
नाशिकमध्ये राजकीय गुंडांवरती ज्या प्रकारे कारवाई सुरू आहे त्याबद्दल मुख्यमंत्र्यांचं संजय राऊत यांनी अभिनंदन केलेलं आहे. तशाच प्रकारे कारवाई करण्याचे आदेश ठाण्यात देखील दिले गेले पाहिजे अशी मागणी संजय राऊत यांनी मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे.
नाशिक काय, अख्ख्या महाराष्ट्रात नव्हे हिंदुस्थानामध्ये जे गुंडगिरी करतात त्यांच्यावरती कारवाई करणं गरजेचं आहे. फक्त नाशिकच नाही, माझं म्हणणं सगळीकडे कारवाई करणं गरजेचं आहे.
पण ठाण्यामधला जो काही भ्रष्टाचार सुरू आहे, जे काही गुंडगिरी सुरू आहे ती शिंदेच्या गटाची सर्वात जास्त सुरू आहे तसं देखील इथं म्हटलंय
तर संजय राऊत
असं कोण म्हणाले?
संजय राऊत.
संजय राऊत हे आतापर्यंत गुंडांचे मांडवली भाई, संजय राऊत आणि सुनील राऊत यांचा धंदाच तो की दोन गुंडांमध्ये समेट घडवणं आणि कमिशन खाणं. आतापर्यंत मांडवली भाई म्हणून ज्यांचं नाव होतं त्यांनी गुंडांच्या संदर्भात बोलावं. त्यांचे जाहीर तो मलिक मलिक कोण सज्जय काय मलिक वगैरे गुंड आणि यांचे ज्या बोर्ड असतात वाढदिवसाच्या शुभेच्छा वगैरे, तर त्यांनी पहिलं स्वतःकडे आत्मनिरीक्षण करावं की जे गुंडांच्यामध्ये, म्हणजे त्यांच्यामध्ये गुंडांनी इतकी ताकद नाहीये, पण गुंडांमध्ये मांडवली करणारे मांडवली भाई म्हणून त्यांचं नाव आहे, त्यामुळे गुंडांबद्दल त्यांना जास्त माहिती आहे, त्यांनी नावं द्यावी कोण कोण गुंड ते. आता मी जास्त काही बोलणार नाही, कोण कोण प्रवेश करून घेताय ते कोण आहेत त्याची सुद्धा माहिती घ्या.
संजय राऊतांच्या वक्तव्यानंतर मनसेने नाराजी व्यक्त केल्यानंतर कुठेतरी मेसेज जो आहे तो Raj ठाकरेंना देण्यात आला कुठेतरी.
नाही, त्यांच्यात युती आहे, युती आहे, युती आहे, त्याच्यामुळे मला नाही वाटत त्यांच्यामध्ये काय काही वेगळं काय युती आहे आणि युती आहे म्हणून ते बोलले. राजसाहेबांचे सुद्धा वक्तव्य हल्ली ते करायला लागले.
आणि संजय राऊत आज सकाळी म्हणाले, राहुल गांधींशी मी बोलेल आणि Uddhav Thackeray खरगेंशी बोलतील.
त्यांचं असं
म्हणजे उद्धव ठाकरेंनी राहुल गांधींशी बोलायला पाहिजे, परंतु राहुल आजचं सकाळी वक्तव्य तुम्ही काढा, राहुल गांधींबरोबर मी बोलेल आणि Uddhav Thackeray खरगेंशी बोलतील. त्यामुळे Uddhav Thackeray यांचं स्थान काय आहे हे सुद्धा संजय राऊतांनी सकाळी सांगितलं आणि लोकांसमोर जाहीर केलं.
काल दिवसभर घोडबंदर रोडवर वाहतूक कोंडी होती. घोडबंदर रोडचा संपूर्ण पट्टा आपल्याच मतदारसंघामध्ये येतो. त्या ठिकाणी पुन्हा एकदा काम करण्यात आलेलं आहे. दिवाळी पावसाळ्यापूर्वीच तिकडे काम झालं होतं, आता पुन्हा काम करत आहे.
हे बघा, त्या ठिकाणचा जो काही लोड आहे आणि जो काही काही ठिकाणी रस्ता निमुळता आहे आणि त्यामुळे ट्रॅफिक वाढत आहे, तर तो रस्ता रुंदीकरणाचा जो विषय आहे, थोडा रस्ता रुंद केला तर जो काही वळण आहे त्या ठिकाणी जे काही ट्रॅफिक जाम होत आहे ते कमी होणार आहे. त्यासाठी पावसाळा गेल्यानंतर नवीन रोड वाढवण्याचं काम त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. हे मान्य करतो, घोडबंदर रोडला ट्रॅफिक होत आहे, परंतु मेट्रोचं काम, त्याचबरोबर त्या रस्त्याचं काम, सर्व्हिस रोडचं काम यामुळे नागरिकांना त्रास होतोय हे आम्ही मान्य करतोय, परंतु लवकरात लवकर तो त्रास दूर करण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतो.
सर, नागला बंदरच्या वरती जो
निवडणूक आयोगांना पत्र दिलेलं आहे संजय राऊतांनी, महाविकास आघाडी भेटणार, त्यांनी सांगितलं की सत्ताधाऱ्यांनी पण यावं, Devendra Fadnavis आंनी यावं आणि Eknath शिंदेनी पण यावं. या संदर्भात काय सांगाल? निवडणुकीसंदर्भात ते आता उद्या भेटणार.
आता निवडणूक आयोगाला ते भेटणार आहेत तर संजय राऊत काय आमचे नेते नाही आहेत ना, संजय राऊत उद्धव ठाकरेंचे नेते आहेत. त्यामुळे त्यांनी त्यांना सांगावं, आपली योग्यता त्यांनी तपासावी की कोणाला बोलवायचं, कोणाला कुठलं निमंत्रण द्यायचं. संजय राऊतांनी स्वतःची योग्यता तपासावी आणि मग लोकांना निमंत्रण द्यावी.
सर, गायमुखच्या पुढे जो रस्ता एकदम छोटा होतो टेकडीवरना, तर त्याला मोठं करण्यासाठी काय आपण हे केलंय? कारण तिथे खूप सगळे वाहन येऊन तिथेच अडकतात, थांबतात ना.
रस्ता रुंदीकरणाच्या दृष्टीने पाऊल उचललेलं आहे, लवकरात लवकर तो होणारा त्रास आहे तो संपणार आहे.
Eknath Shinde मुख्यमंत्री असताना माझी शाळा ही योजना त्यांनी सुरू केलेली होती, मात्र आता ती योजना बंद झालेली आहे, त्यामुळे विरोधकांकडून त्यांच्यावर टीका होती.
बघा,
अंबादास दिला.
बघा,
बेरोजगारांना देखील त्यांनी रोजगार दिला होता, ते देखील बंद
8 योजना थांबलेल्या आहेत.
एकामागे एक सगळ्या योजना बंद केल्या जातात.
केले.
अंबादास दानवेंनी आरोप.
असा विषय नाहीये, असा विषय नाहीये. उगाचच लोकांमध्ये भ्रम निर्माण करणं आणि टीका करणं याकरता अंबादास दानवे जर अशा पद्धतीने टीका करत असतील, ज्या काही आता लवकरच येणाऱ्या विधान परिषदेच्या निवडणुका आहेत किंवा राज्यसभेची निवडणूक आहे, तेव्हा अंबादास दानवे कुठे हलतात आणि कुठे डुलतात ते तुम्हाला कळेल.
तर पुण्यामध्ये ज्या पद्धतीने महायुतीमध्ये सर्व काही बरं आहे का? रवींद्र धंगेकर ज्या पद्धतीने चंद्रकांत पाटलांवरती आरोप करते, कुठेतरी शिवसेनेच्या वतीने.
रवींद्र धंगेकरांनी आता स्वतः पत्रकार परिषद घेऊन काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. रवींद्र धंगेकरांच्या डोक्यात काय किंवा त्यांचं म्हणणं काय हे मी नाही सांगू शकत. रवींद्र धंगेकरांचा नंबर मी तुम्हाला देतो, आपण त्यांच्याशी पर्सनली बोलून घ्या.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.